नमस्कार. आपल्याला उपवासाला सतत नवीन पदार्थ काहीतरी वेगवेगळे असे मुलांना खाऊ घालावेसे वाटतात किंवा आपणही खाऊ शकतो, पण ते जरा कमी तेलकट असावे. तळलेले जरी असले तरी जास्त तेलकट पदार्थ उपवासा दिवशी खाऊ वाटत नाहीत. आज आपण असाच कमी तेलकट भगर साबुदाण्याचे पापड पाहणार आहोत. हे पापड असे आहेत की तुम्ही एकटीनेही करू शकाल, इतके सोपे आहेत, जास्त काही कष्टाचं काम नाही याच्यामध्ये. एकटीने भरपूर प्रमाणात तुम्ही हे पापड असे खुसखुशीत करू शकाल असे आहेत आणि जरा वेगळी आहेत. तेच ते चकल्यामध्ये आपल्याला थोड्याशा कधी कडक होतात, साबुदाणा त्याच्यातला कडक होतो, चकली कडक लागते, पण या पापड्या मात्र एकदम कमी तेलकट तळल्यानंतरही होतात आणि खुसखुशीत होतात. त्यासाठी आपल्याला काय लागेल तर इथं आपल्याला साबुदाणा, भिजलेल्या साबुदाण्याचं माप पाहायचं आहे. आता इथं मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर असा अर्धा इंच पाणीवर टाकून भिजवून घेतलेला आहे, असा मौसूद, जसा की आपण साबुदाणा खिचडीसाठी भिजवतो तोच. आणि शिल्लक जरी तुमच्याकडे कधी खिचडीचा साबुदाणा राहिला तर त्याही साबुदाण्याच्या तुम्ही पापड्या करू शकाल. आता इथं अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि त्यासाठी 250 ग्राम भगर घेतलेली आहे. जेवढा साबुदाणा असेल त्याच्या अर्धी म्हणजे निम्मी भगर घ्यायची आहे. भगर आपल्याला फक्त धुवून घ्यायची आहे, भिजवत घालायचं नाही. आणि आता इथं माप काय घ्यायचं आहे, जेवढा भिजलेला साबुदाणा आहे त्याचं निम्मं पाणी घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पातेले सेम आहेत, तर जेवढा साबुदाणा आहे त्याचं निम्मं पाणी घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. आणि तुम्ही 1 किलो अर्धा किलो असे बटाटेही याच्यामध्ये शिजवलेले वापरू शकता. आता काय करायचं आहे, एक जरासं मोठं पातेलं घ्यायचं आहे, कारण हलवताना आपल्याला सोपं जाईल, छोटं पातेल्यात हलवता येणार नाही. आता जेवढं पाणी घेतलं आहे तेवढं पाणी आपण गरम करायला ठेवूयात आणि याच्यात चवीनुसार मीठ आणि तिखट, लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही इथं हिरवी मिरची जिरेही टाकू शकता. आता आपण थोडंसं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये धुतलेली भगर आहे, एकदा दोनदा भगर धुवून घ्यायची आणि ही भगर आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायची आहे, जास्तही शिजवायची नाही गरज. आणि भगर छान 80% 70-80% शिजली की त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा मिक्स करायचा. आता भगर शिजेपर्यंत आपण हे बटाटे घेतलेत, मी इथं 0.75 किलो बटाटे घेतलेत, तुम्ही अर्धा किलो 1 किलो या प्रमाणात बसतात त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि बटाटे इथं किसून घ्यायचे आहेत, असे त्याच्यामध्ये गोळे गोळे राहता कामा नये, छान मऊसूद असा बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. आता इथं आपली भगर छान शिजली आहे अर्धवट. आता त्याच्यामध्ये शाबू टाकायचा आहे. शाबू छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपल्या पापड्याचे तुकडे पडत नाहीत आणि पापड्या तळल्यानंतर खुसखुशीत होतात. इथं 15 ते 20 मिनटं चांगला साबुदाणा, म्हणजे जसं आपण साबुदाणा खिचडीसाठी खिचडी करतो त्याला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ इथं आपल्याला साबुदाणा आणि भगर शिजवून घ्यायचे आहे. चांगला त्याच्यातला कच्चापणा जाईल इतपत शिजवायचे आणि सतत हलवायचे, कारण साबुदाणा खाली करपतो आणि सतत हलवायचे, झाकायचे, असं करून 20 मिनटं तरी हे छान शिजलं गेलं पाहिजे. झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं शिजवायचं नाही. चांगले शिजवल्यावर काय होतं की आपली पापडी तळल्यानंतर खुसखुशीत होते. चांगला चिकटपणा यायला लागतो याला. आणि पाणी आता इथून पुढे टाकायचं नाही, जेवढं घेतलं आहे पाणी तेवढंच पुरे होतं, नाहीतर पाणी त्याच्यामध्ये गेलं तर ते पातळ होतं, परत त्याच्या पापड्या थापता येत नाहीत. आता हे आपल्याला शिजलेलं सगळं ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे मग आपण स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित काढून ह्या बटाट्यामध्ये टाकायचं आणि मिक्स केल्यानंतर थोडंसं थंड झालं तरी या पापड्या आपल्याला करता येतात. घाई गडबडीची काहीच इथं गरज नाही. छान अशा सोप्या आहेत आणि एकटीने करू शकाल असं आहे, मदतीची गरज नाही. आता इथं छोटे छोटे असे गोळे टाकायचेत, त्याच्यावर एक छोटासा मेन कापडाचा चौकोन असं कापून त्याच्यावर असं हातानेही तुम्ही करू शकताल. अशा सोप्या आहेत. थोडंसं प्रेस केलं की लगेचच आपली पापडी लगेचच गोल होते. असे छोट्या करा, तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही या पापड्या करू शकता. इथं काही तेल तूप कशाचाच वापर केलेला नाही आणि एकटीनंही करू शकाल, एवढ्या सोप्या आहेत, पटकन होतात, लगेचच होतात आणि असं फॅनच्या हवेखाली होतात, उन्हात जायची गरज नाही, इतक्या सोप्या आहेत. एक दिवस फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हाला ठेवल्या की लगेच अशा कडक वाळल्या जातात. आणि या छान अशा आपल्या पापड्या 50 ते 60 एवढ्या बॅटरमध्ये पापड्या झालेल्या आहेत. छोट्या छोट्या 70 ते 80 होऊ शकतात, तुम्ही पाहिजे त्या आकाराच्या करू शकता. थोड्याशा पातळ केल्या तरी चालतील, छान तळल्या जातात. आता या पद्धतीने आपल्या सगळ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त अशा दिसायलाही एकदम छान दिसतात आणि वर्षभर आहे अशा राहतात, मोडत नाहीत काही नाहीत, कारण आपलं पीठ भगर ते छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे याचे तुकडेही पडत नाहीत. आणि तळल्यानंतर तर बघा एकदम फुलासारख्या फुलतात या. आता पटकन असं तेल थोडंसं गरम करायचं आणि छान करपत नाहीत काही नाहीत, अशा छान अशा तळल्या तळल्या तर कमी तेलकट होतात. या उन्हाळ्यात या पापड्या उपवासाच्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.